राजू बनसोडे राजू बनसोडे यांच्याबरोबर रिपब्लिकन विकास आघाडी भारतीय सेवा संघ सार्वजनिक गणेशोत्सव व नवरात्रोत्सव शिक्षण संस्था रजिस्टर राजा मिलिन बेरोजगार सेवा सहकारी संस्था तसेच युवा सामाजिक संस्था या मधील मद, यामधील पदाधिकारी कार्यकर्ते त्यांना आपल्या सोबत काम करायची इच्छा आहे आणि ते सगळे आलेले आहेत मी मित्रमंडळाच्या वतीनं त्यांच्या सर्वांच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो अभिनंदन करतो कोणी एक पुढे आल तर ते ना तू ते माझ्याकडे मी तुम्हाला नाही

मंचावरील सर्व माझे सहयोगी मान्यवर या सभागृहात आणि काही सभागृहाच्या बाहेर माझा चाळीस पंचेचाळीस वर्षाचा प्रवाशात जे लोक व्यक्तिगत माझ्याशी जुडले गेले वेगवेगळे भिग पक्षात आहेत वेगवेगळे भिग संस्थेत आहेत वेगवेगळे भिग धर्माचे आहेत संप्रदायाचे आहेत पण आम्ही एक कुटुंब म्हणून काम करणारे एक परिवार म्हणून काम करणारे हे सर्व जे कार्यकर्ता आहेत त्यांचा अनेक दिवसापासून म्हणणं होत की आपण गेली पाच वर्ष काहीच का बोलत नाही जिथे बोलायचं होतं ते बोलाय मन मन मोकळेपणाने मी बोललोय काल काही वर्तमानपत्राने लिहिलंय की माझा पुनरागमन होतोय माझी गच्छंती झालीच नव्हती तर पुनरागमनचा प्रश्न येत नाही ज्यांना काम करायचा अवसर मिळालाय त्यांना शांतताने काम करता यावा म्हणून पक्षाने विविध जबाबदारी माझ्यावर या पाच वर्षात दिली मी कर्नाटकात काही महिने होतो तेलंगणामध्ये काही महिना होतो गुजरातला काही महिन्यात होतो लोकसभाच्या निवडणुकीच्या आधी मुंबईतील अनेक कामाची जबाबदारी मध्ये सुद्धा सक्रियपणाने मी काम केलं पण ती पक्षाची भूमिका आहे पक्ष आणि जे काही आपलं सुख दुःख असतो ते आपण मांडत असतो तरी कार्यकर्त्यांना एक खतखत असते पक्ष कुठलाही असो एखादा ज्येष्ठ कार्यकर्ता एखादा सिनियर कार्यकर्ता तुम्हाला मदत करण्यासाठी तुमच्या बरोबर काम करण्यासाठी जनतेची सेवा करण्यासाठी तुम्हाला औषध मिळालं म्हणून तुमच्या बरोबर काम करायला जेव्हा पुढचं पाऊल टाकतो तेव्हा असं म्हणतील की बाबा तुम्ही काम करूच नका तुम्ही या गावात दिसूच नका अन्यथा मी बसूच नाही असो आम्ही आपण जात होतो दोन तीन दिवस गेलो नंतर एस एम एस आज पण तुमच्याकडे आहेत एस एम एस कोण सांगितलं की बाबा तुम्ही घाटकोपर मध्ये फिरू नका आणि तुम्ही येऊ नका आणि कार्यक्रम पण करू नका ठीक आहे त्यांचे विचार जेवढे होते तेवढे त्यांनी सांगितले त्यांचा जेवढा प्रवास होता घाटकोपर ते विद्याविहार आपण बसलोय जम्मू काश्मीर पर्यंत पण पर गेलोय कच्छ पर्यंत पण पर गेलोय तर आपला प्रवास हा अनंत प्रवास आहे त्यामुळे त्याच वाईट तो मानून घेणं आणि मी सांगतो तुम्हाला एक्शन येणार रिएक्शन करायचं नाही कुणी काय आली आपण रिएक्शन द्यायचे नाही हे पाळलं पाहिजे एखादा छोटा मुलगा काहीतरी बोलतो जिद करतो लाड करतो आपण तिचं ऐकून घेतो आपण त्याच्यासमोर वाद घालत नाही आपण त्याच्यासमोर चर्चा करत नाही अशा प्रकारे एक लेवल असतो एक माध्यम असतो एक गरिमा असते की कोणाला किती समजतं आणि कोणाशी किती बोलावं या संबंधी कार्यकर्त्यांनी सचेत राहिलं पाहिजे मी बरेच कमवले पक्षात सुद्धा आणि पक्षाच्या बाहेर सुद्धा सामाजिक जीवनामध्ये मला इतके मित्र भेटलेत ही माझी खरी कमाई आहे